आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस आणि रंग आहे हिरवा. तर नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजे देवी स्कंदमातेचा असतो. तर देवी जी प्रेम, वात्सल्य आणि निस्वार्थ करुणा हिचं प्रतीक मानलं जातं. स्कंदमातेचं स्वरूप, स्कंदमाता ही युद्धदेवता कार्तिकेय आणि माता म्हणजे आई, म्हणजेच स्कंद म्हणजेच कार्तिकेय याची माता म्हणून हिला ओळखलं जातं. आणि या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य दाखवतात. या देवीचा वर्ण शुभ्र असतो आणि ही प्रेम, वात्सल्य, करुणेचे प्रतीक असतं. तर असा असतो आजचा आजची पाचवी माळ. तर तर आज आपण ऐकणार आहोत सुभाष कातदौंड यांची एक छानशी कविता, savitrichi lek tu. ऐकूया आजची कविता. savitrichi lek tu, आत्मसन्मानाची ज्योत हाती घेऊन अडथळ्यांना लाथाडून सदैव पुढे जातो. savitrichi lek tu, आत्मसन्मानाची ज्योत हाती घेऊन अडथळ्यांना लाथाडून सदैव पुढे जातो. सीतेची उपेक्षा तू दे आता धुडकावून, सीतेची उपेक्षा तू दे आता धुडकावून. नको हतबलता त्या द्रौपदीची, विचार जाप तू खडसावून. नको हतबलता त्या द्रौपदीची, विचार जाप तू खडसावून. अबला तू सबला तू, नको अडकवू स्वतःला आता त्या विशेषणात तू. अबला तू सबला तू, नको अडकवू स्वतःला आता त्या विशेषणात तू. झाशीच्या राणीची शक्ती तू, मीराबाईची भक्ती तू. झाशीच्या राणीची शक्ती तू, मीराबाईची भक्ती तू. वात्सल्याची सिंधुताई तू, घराघरातली मुक्ताबाई तू. वात्सल्याची सिंधुताई तू, घराघरातली मुक्ताबाई तू. ओठांवरची जना तू, बहिणाबाईच्या मनात तू. ओठांवरची जना तू, बहिणाबाईच्या मनात तू. शांताबाईंच्या हृदयात तू, लतादिदींच्या सुरात तू. शांताबाईंच्या हृदयात तू, लताबाईंच्या सुरात तू. घे भरारी तू कल्पनेची, जगण्याच्या शर्यतीत धाव, स्फूर्ती घे त्या उषेची. घे भरारी तू कल्पनेची, जगण्याच्या शर्यतीत धाव, स्फूर्ती घे त्या उषेची. स्पर्धेच्या संग्रामात टिकण्यासाठी शपथ तुला त्या रझियाची. स्पर्धेच्या संग्रामात टिकण्यासाठी शपथ तुला त्या रझियेची.
अहिल्याबाईचं रूप तू, जिजामातेचं स्वरूप तू. अहिल्याबाईचं रूप तू, जिजामातेचं स्वरूप तू. तुझं आईचं काळीज घेऊन जाताना पडलेल्या मुलाच्या वेदनेने हळहळणारी माता तू. तुझं आईचं काळीज घेऊन जाताना पडलेल्या मुलाच्या वेदनेने हळहळणारी माता तू. मानवतेची जननी तू, पण सदैव रहा मानिनी तू. मानवतेची जननी तू, पण सदैव रहा मानिनी तू. savitrichi lek tu, savitrichi lek tu. धन्यवाद. मंडळी, तुम्हाला ही कविता कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान आणि अर्थपूर्ण होती ही कविता आणि नवरात्रीसाठी देवीचं रूप असलेले ही अशा या सगळ्या स्त्रियांसाठी ही कविता समर्पित होती. तर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण भेटूया पुढच्या एका कवितेसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.